उपवास करणे शक्य नसेल तरीही आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरणार आहे, कारण पुढील काही क्षणात तुम्ही ऐकणार आहात त्या दिव्य नामाचे स्मरण, श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंच्या कृपेचा अमृत प्रवाह. ज्या क्षणी मनाने तुम्ही त्यांचं नाव घेतलं, त्या क्षणी तुमच्या आयुष्याची दिशा बदलू लागते. तुमचे दुःख, चिंता, आजार, अपयश सगळं एक एक करून विलीन होऊ लागतं आणि प्रभूंच्या चरणांमध्ये विसावणं म्हणजेच खऱ्या अर्थाने सुखाचा आरंभ. ही कथा, हा अध्याय केवळ ऐकण्यासाठी नाही, तर अनुभवण्यासाठी आहे, कारण प्रत्येक शब्दामध्ये श्रीपाद प्रभूंचं अस्तित्व आहे, प्रत्येक वाक्यात त्यांचा आशीर्वाद आहे आणि प्रत्येक क्षणी त्यांच्या कृपेचा स्पर्श आहे. जे या क्षणी श्रद्धेने ऐकत आहेत त्यांच्यावर प्रभूंची कृपा अवश्य होईल. मन शांत करा, डोळे मिटा आणि श्रीपाद श्रीवल्लभांच्या दिव्य चरणांशी एकरूप व्हा. या दिव्य क्षणी जर तुम्ही मनापासून श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबर असा उच्चार केलात तर नशिबाची दिशा बदलू शकते. कारण श्रीपाद प्रभू केवळ कथा नाहीत, ते स्वतः चालतं बोलतं दैवत आहेत. जेव्हा मन खचतं तेव्हा तेच आधार देतात, जेव्हा कोणी नसतं तेव्हा तेच हात पुढे करतात आणि जेव्हा आपण संपलो असं वाटतं तेव्हा ते आपल्याला नव्याने उभं करतात. म्हणूनच भक्तानो, आजचा दिवस साधा नाही. तुम्ही हा आवाज ऐकता आहात हीच श्रीपादांची इच्छा आहे. आजचा क्षण तुमच्या जीवनात परिवर्तन आणू शकतो. फक्त श्रद्धेने ऐका, भावनेने स्मरा आणि प्रभूंच्या चरणी स्वतःला अर्पण करा. जय जय श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबर अवतार. त्यांच्या कृपेने तुमचं जीवन मंगल होवो. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून श्रीपाद प्रभूंचा संदेश आणखी जीवांपर्यंत पोहोचो.
श्री गुरुवे नमः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय 10. नरसिंहमूर्तीचे वर्णन. मी तिरुमलदासांची आज्ञा घेऊन कुरुवरपुराच्या दिशेस माझे प्रयाण सुरू केले. श्रीपादांच्या लीला मनात आठवल्या की अंग रोमांचित होई. मार्गात थोडे दूर गेल्यावर मला एक अश्वत्थ वृक्ष दिसला. दुपारची वेळ झाल्यानं मी भुकेने व्याकुळ झाले होते. जवळपास ब्राह्मणांचे घर असल्यास माधुकरी मागून विश्रांतीसाठी पवित्र असा अश्वत्थ वृक्ष आहे असा विचार करीत निपालो. त्या अश्वत्थाखाली कोणीतरी विश्रांती घेत असल्याचे मला दिसले. जवळ जाऊन पाहिले तर त्या मनुष्याने यज्ञोपवीत धारण केलेले होते.
मी अश्वत्थाजवळ गेलो तेव्हा त्या व्यक्तीने आदराने मला बसण्यास सांगितले. त्यांचे नयन करुणारसाने भरले होते. त्यांच्यासमोर एक झोळी होती. त्यात खाद्यपदार्थ काही नव्हते, परंतु एक तास पात्र तेवढे होते. ते सतत श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण करीत होते. मी त्यांना प्रश्न केला, महाशय, आपण श्रीपादांच्या दिव्यचरणांचे आश्रित आहात का? तुम्ही त्या महापुरुषाचे दर्शन घेतले का? ते म्हणाले, माझा जन्म सदृश्य कुलात झाला असून मला सुब्बय्या श्रेष्ठी असे म्हणतात. आमच्या वंशाचे नाव ग्रंथी आहे. आमच्या पूर्वजापासून सामूहिक पारायणाची परंपरा आहे, म्हणून आमच्या घराण्यास ग्रंथी असे नाव पडले. माझ्या लहानपणी मला मातापित्याचा वियोग झाला. माझ्या घरी धनसमृद्धी आहे. मी दूर देशांत जाऊन अनेक प्रकारचे व्यापार करतो. या निमित्ताने पुष्कळ वेळा कांचीपुरास जाण्याचा योग आला. तेथे चिंतामणी या नाटाच्या एका वेश्येचा परिचय झाला. खूप धन तिच्यानं खर्च केले. मलयाळ देशात पालक्कार या प्रांतातून बिल्वमंगल या नाथाचा ब्राह्मणसुद्धा व्यापाराच्या निमित्ताने कांचीपुरमला येत असे. तो सुगंधी द्रव्यांचा अरबी नागरिकांना विक्रय करून त्यांच्याकडून रत्नराशी व पुरंग म्हणजे घोडे घ्यायचा. कधीकधी आम्ही दोघेजण मिळून व्यापार करीत होती. दुर्दैवाने आम्ही दोघे वेश्येच्या संगतीत भ्रष्ट झाले. अरबांची थोडा काळ व्यापार चांगला चालला. त्यानंतर अरबांनी आमच्याकडून उच्च जातीच्या अश्वासाठी अधिक धन घेऊन निम्न जातीचे घोडे आम्हास दिले, जेणेकरून व्यापारामध्ये आमचे नुकसान झाले. आमच्याकडून चांगले घोडे राजे महाराजे विकत घेत असत. व्यापारात नुकसान झाल्याने आमची संपत्ती नष्ट झाली. माझी पत्नी मनोव्यथेने मरण पावली. मला एक मंदबुद्धीसी असलेला पुत्र होता. त्याचा अकाल मृत्यू झाला. बाबारे सगळ्या तीर्थात श्रेष्ठ आणि विख्यात असलेले पादगया तीर्थक्षेत्रात असलेले पीठिकापूर आमचे मूळ गाव. मी अज्ञानी असताना देवब्राह्मणांचे अनिष्ट करीत होतो. ऋणवसुली करण्यास निर्दयतेने वर्तत होती. श्रीपादांचे पिता श्री अप्पळराजांच्या घरी ऐनविल्लीहून त्यांचे बंधुगण भेटण्यासाठी आले होते. त्या सगळ्यांच्या भोजनाची सोय करण्यासाठी त्यांच्याजवळ पुरेसे धन नव्हते. ते दानाचा स्वीकार करीत नसत. श्रेष्ठींच्या घरातून आणलेल्या भिक्षेने उदरनिर्वाह व उचित व्यवहार करीत असत. श्रेष्ठींचे कुलपुरोहित असल्याकारणाने भिक्षेऐवजी धनाचा स्वीकार करीत नसत. नाईलाज म्हणून त्यांनी एक वराह एवढ्या रकमेचे जिन्नस आमच्या दुकानातून उधार नेले. बंधुगण गेल्यावर माझी रक्कम परत करण्याचे मी आपळराजांना बजावले होते. हातात एक कवडी पण नाही. मला जेव्हा धन मिळेल तेव्हा मी अवश्य परत करीन, असे ते ब्राह्मण म्हणाले. मी चक्री व्याज घेण्यात तरबेज होतो. काळ लोटला. व्याजावर व्याज चढवून खोटे हिशेब दाखवून 10 वराह देणे बाकी आहे असे राजशर्मास कळविले. तेवढे धन मला देण्यास राजशर्मांना आपले राहते घर विकावे लागले. त्या काळातल्या दराप्रमाणे ते घर मी विकत घेतल्यास राजशर्मांना 1-2 वराह दिल्याने हिशोब बरोबर असे मी अनेकांना सांगितले होते. राजशर्मांना गृहविहीन करणे हाच माझा संकल्प होता. माझा हा दुष्ट विचार लक्षात येताच व्यंकटाप्र्यांनी माझी निर्भर्त्सना केली. अरे दुरात्म्या, धनाच्या मदाने मनास येईल तसे वागत आहेस. आमच्या कुलपुरोहिताचा अपमान झाल्यास आमचा अपमान झाल्यासारखे आहे.
तू तुझी वागणूक बदल, नाही तर घोर आपत्ती संभवेल. अग्निहोत्रापेक्षा पवित्र असलेल्या राजशर्मास तू असले कष्ट देतीस, या कारणाने तू रौरावधी नरकात जाशील. एकदा श्रीपाद श्रेष्ठींच्या घरी असताना मी श्रेष्ठींना व्यागाने म्हणालो, राजशर्मा जर माझे ऋण फेडू शकत नसतील तर त्यांच्या पुत्रांपैकी एकास माझ्या दुकानात चाकरी करण्यास पाठवावे किंवा त्यांनी स्वतः चाकरी करण्यासाठी यावे. एक मुलगा राहिला असेल तर तो धन कमवण्यास सहाय्यभूत असेल.
आंधळा तर दुसरा पंगू, तिसरा हा श्रीपाद मात्र. 3 वर्षाचं माझे ऋण कसे बरे फेडले जाईल, असे ऐकून श्रेष्ठींचे मन दुखावले. त्यांच्या नेत्रातून अश्रुधारा वाहू लागल्या. श्रीपादांनी आपल्या दिव्य हस्ताने त्यांचे अश्रू पुसून म्हणाले, आजोबा, मी असताना भय कसले? हिरण्याक्ष व हिरण्यकश्यपांचा संहार मीच केला, तर सुब्बय्याचे ऋण फेडण्यास मला कठीण काय? असे म्हणून माझ्याकडे वळून म्हणाले, अरे, तुझे ऋण मी फेडीन. कल तुझ्या दुकानात सेवा करून ऋणाची निवृत्ती करीन. ऋण फिटल्यावर मात्र तुझ्या घरी लक्ष्मी राहणार नाही, विचार कर. बाल श्रीपादांना घेऊन व्यंकटप्पय्या श्रेष्ठी सुब्बय्याच्या दुकानात आले. ते सुब्बय्यास म्हणाले, श्रीपादांच्या ऐवजी मी तुमच्या दुकानात काम करतो, चालेल का? सुब्बय्याने नकारार्थी मान हलवतिली. इतक्यात दुकानात एक जटाधारी आला. तो सुब्बय्या श्रेष्ठींचे दुकान शोधित होता. त्याला एक तांब्याचे भांडे विकत घ्यायचे होते. तो श्रेष्ठींना म्हणाला, मला एका तांब्याच्या पात्राची अत्यंत गरज आहे. किंमत थोडी जास्त असेल तरी चालेल. सुब्बय्याच्या दुकानात 32 तांब्याची पात्रे होती. परंतु तो खोटेच म्हणाला, माझ्याकडे एकच तांब्याचे पात्र आहे. त्याला 10 वराह देऊ शकत असल्यास तुला ते मिळेल. तो संन्यासी चटकन कबूल झाला. त्याची एकच अट होती की ते पात्र वैकटप्पय्या श्रेष्ठींच्या मांडीवर बसलेल्या श्रीपादांनी आपल्या हाताने त्या संन्याशास द्यावे. त्या अटीप्रमाणे श्रीपादांनी स्वहस्ते ते पात्र त्या संन्याशास दिले. श्रीपाद प्रभू पात्र देताना हसत होते. ते म्हणाले, अरे, तुझी इच्छा आता पूर्ण झाली ना? तुझ्या घरी लक्ष्मी स्थिर राहील. तू तुझी संन्यास दीक्षा सोडवून देऊन स्वगृही जा. तुझ्यासाठी तुझी पत्नी आणि मुले वाट पाहत आहेत. तो जटाधारी संन्यासी अत्यंत आनंदित होऊन निघून गेला. व्यंकटप्पय्या श्रेष्ठी आणि अप्पळराजू शर्मींना अपमान करावा अशी सुब्बय्याची इच्छा होती. ती पूर्ण झाल्याने त्याच्या मनात थोडा अहंकार निर्माण झाला होता आणि त्यातच तो म्हणाला, आजच्या विक्रीत मला विशेष धनलाभ झाला. अप्पळराजूकडून यायचे असलेले 10 वराहाचे कर्ज फेटल्यासारखे मला वाटले. या क्षणी श्रीपादराय ऋणातून मुक्त झाले. व्यंकटप्पय्या म्हणाले, हे जे तू सांगतो आहेस ते गायत्रीच्या साक्षीने सांग. सुब्बय्याने तसे केले. श्रीपाद प्रभू आणि वैकटप्पय्या श्रेष्ठी घरी गेल्यानंतर सुब्बय्याने आत जाऊन पाहिले तर 31 भांड्यांपैकी केवळ एकच भांडे तेथे होते.
श्रीपाद प्रभूंच्या लीला अनकलनीय अचिंत्य होत्या. त्यांच्या समक्ष जे बोलू ते वचन खरे होत असे. साक्षात दत्तप्रभूंच्या करकमलाने तांब्याचे भांडे घेणारा जटाधारी धन्य होता. श्रीपाद प्रभूंकडून अनुग्रहाच्या स्वरूपात तांब्याचा किंवा तांबे असलेल्या धातूचा एक तुकडा मिळाला तरी दान घेणाऱ्याला भाग्याचे असते. तेव्हा प्रत्यक्ष तांब्याचे पात्र मिळवणारा तो जटाधारी किती भाग्याचा आणि सुब्बय्या किती दुर्दैवी. त्याला येणे असलेले 10 वराहाचे देणे श्रीपादांनी आपल्या लीलेने दिले, परंतु त्या क्षणापासून त्याच्याकडे असलेली लक्ष्मी क्षीण होऊ लागली. 31 भांड्यांच्या ठिकाणी केवळ एकच भांडे राहिले होते. सुब्बय्याने अप्पळराजूकडून 10 वराह येणे आहे असा खोटाच हिशेब दाखविला होता. त्या पापाचे फल अशा स्वरूपात त्याला मिळाले होते. शंकरभट म्हणाले, अरे सुब्बय्या, सूर्योदयापूर्वीचा आणि सूर्यास्तापूर्वीचा काल अत्यंत पवित्र असतो. प्रातःसंध्येच्या समयी आणि सायन संध्येच्या वेळी अग्निहोत्र करणे विशेष फलदायी असते. प्रातःकाली सूर्यभगवान सर्व शक्तींच्या स्त्रोतांनी सिद्ध असतात. संध्यासमयी या सर्व शक्ती पुनरपी सूर्यात विलीन होतात. यावर सुब्बय्या म्हणाला, महाराज, दान स्वीकारल्यास पुण्य कमी होते असे मी ऐकले होते, परंतु ते स्वीकारले नाही तर पाप लागते असे आपल्याकडून ऐकले होते. या दुहेरी वाक्यांचा अर्थबोध होत नाही. तसेच श्रीपाद स्वामी श्री दत्तात्रेयांचे अवतार असे म्हणतात, तेच नरसिंह स्वामींचे अवतार, शंकराचे अवतार असे काही जण म्हणतात. शिवामध्ये अनुसयेचे तत्व कसे अंतर्भूत आहे ते समजत नाही. कृपया या सर्वांचा खुलासा करावा. परंतु या प्रश्नांचा खुलासा करण्याअगोदर सर्वांना भूक लागली असल्याने जेवणाचा बेत ठरला.
आश्चर्याची गोष्ट अशी की त्या लहानच्या जागेमध्ये एका तांब्यांच्या भांड्याशिवाय दुसरे काहीच नव्हते. 2 केळीची पाने सुब्बयाने आणली. शंकरभट नदीवर जाऊन सूचीभूत होऊन आले. जेवणासाठी भात आणि दोडक्याच्या बरणाचा बेत होता. केळीची पाने जेवणासाठी घेतली व पळसांच्या पानांचे द्रोण तयार केले. त्या जटाधारी संन्याशाने डोळे मिटून क्षणभर ध्यान केले आणि जवळच्या तांब्यांच्या पात्रातून द्रोणात पाणी टाकले. त्यानंतर त्याच भांड्यातून दोडक्याचे चनदार तरण वाढले व नंतर भात वाढला. ते अमृतासमान जेवण करून आम्ही तृप्त झालो. रिकाम्या भांड्यातून प्रथम पाणी, नंतर अन्न येणे हा एक दैत्य चमत्कारच होता. भोजनानंतर ते भांडं रिकामेच होते. शनिवार पदोशनई केलेल्या शिवार्चनाचे फलित. श्रीपाद स्वामी सकल देवता स्वरूप आहेत. शनिदेव कर्मकारक आहेत. ग्रहामधील छायाग्रह राहू केतूमधील राहू शनीमुळे फल देतो, केतू मंगळामुळे फल देतो. कर्मकारक असणारा शनी कर्मसाक्षी असणाऱ्या सूर्याचा पुत्र असल्याने शनित्रयोदशीच्या महापर्व काळात सायंकाळी शिवआराधन केल्यास मानवाच्या पूर्वजन्मात केलेल्या पापांचे फल नष्ट होते.
श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार मंगळ ग्रहाच्या चित्रा नक्षत्रावर झाला असल्याने त्या नक्षत्रावर श्रीपाद प्रभूची पूजा केली असता सर्व ग्रहदोषाचे समन होते. युद्ध, आपदा, शस्त्रास्त्रांनी येणारा अकाल मृत्यू, ऋणग्रस्ततेतून उद्भवणारी संकटे याचे कारण मंगळ ग्रह असतो. चित्रा नक्षत्रातर किंवा मंगळवारी श्रीपादस्वामी अरुणवर्णाप्रमाणे प्रकाशमान होतात. कर्ज म्हणजे पाप, अरुण म्हणजे पाप नसणारा, पापराहित. त्या दिवशी श्रीपाद प्रभू साक्षात अरुणाचलेश्वराचे रूप असतात. व्यंकटप्पय्या श्रेष्ठ नरसिंहवर्मा आणि बापनार्युलू शनिप्रदोषाच्या दिवशी शिवाराधनेत सहभागी होत. त्या दिवशी अप्पळराज शर्मा यांनी सुद्धा मोठ्या श्रद्धाभावाने त्या आराधनेत भाग घेतला होता. अखंड लक्ष्मी सौ सुमती महाराणी शिवस्वरूपातील अनुसया महातत्वाचे ध्यान करीत असे. त्या महातपाचे फलस्वरूप म्हणूनच श्रीपाद स्वामींचा अवतार झाला. या कारणाने व्यंकटप्पया श्रेष्ठी नरसिंहवर्मा अथवा बापनार्युलूकडून धन स्वीकारले ते दान होत नाही, परंतु त्यांच्याकडून धन न स्वीकारल्यास महापाप आहे असे श्रीपादस्वामी आपल्या पित्यास न बोलता सांगू इच्छित होते. श्रीपाद प्रभू सकल देवतांचे स्वरूप आहेत. सर्व देवतांच्या अतीत असणारे हे महान तत्व आहेत. त्यांचे दर्शन, स्पर्श आणि संभाषण ज्या भाग्यवंतांना लाभले ते धन्य होतं. श्रीपादवल्लभांच्या असाधारण लीलेने त्यांनी आपल्या पित्यास ऋणमुक्त केल्याची वार्ता पीठिकापुरम गावात दावानलासारखी पसरली. 3 वर्षाच्या श्रीपादांनी अप्पळराजूंना ऋणमुक्त केल्याने त्यांच्या नेत्रातून पुत्रस्नेहाने अश्रुधारा वाहू लागल्या. महाराणी सुमती आपल्या पुत्रास हृदयाशी कवटाळून कितीतरी वेळ तन्मय अवस्थेत होती. यावेळी त्यांच्या घरी व्यंकटप्पया श्रेष्ठी, नरसिंहवर्मा, बापनार्यो आणि सुब्बया आले होते. सुब्बयाने सर्व वडीलधाऱ्या मंडळीसमोर श्री राजशर्मनचे ऋण म्हणजे देणे फिटले असे सांगितले. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, पित्याला ऋणमुक्त करणे पुत्राचा धर्मच असतो. कोणीतरी जटाधारी येऊन 10 वराह देऊन तांब्याचे भांडे घेऊन गेला, त्यामुळे माझे कर्ज कसे फिटले असे राजशर्मींनी विचारले. अशा प्रकारे अनेक रसपूर्ण क्रियाप्रतिक्रिया झाल्या. बापनार्युलूंनी श्रीपादांना विचारले की ते जटाधारी संन्याशी कोण होते ते तुला माहीत आहे का? यावर श्रीपाद म्हणाले, मी जटाधारीबद्दलच नाही तर सगळ्या जटाधारी संन्याशांबद्दल मी जाणतो. श्रीपादक स्वामी कोण आणि त्यांचे स्वरूप. बापनार्युलू श्रीपादांना म्हणाले, तू 3 वर्षाचा बालक आहेस, परंतु मोठ्या माणसासारखा बोलतो आहेस. सर्वांबद्दल माहिती असाव्यास तू सर्वज्ञ आहेस काय? यावर श्रीपाद म्हणाले, मी 3 वर्षाचा आहे असे तुम्हाला वाटते, परंतु मला तसे वाटत नाही. माझे वय अनेक लक्ष वर्षांचे आहे. मी या सृष्टीच्या पूर्वी होतो, प्रलयानंतर सुद्धा राहणार आहे. सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी मी होतो. माझ्याशिवाय सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय होऊच शकत नाही. मी साक्षीभूत होऊन सर्व व्यवहारांचे अवलोकन करतो. यावर बापनार्युल म्हणाले, श्रीपादा, लहान मुलाने आपण चंद्रमंडळात आहोत असा केवळ विचार केल्याने आपण चंद्रमंडळात असतो असे नाही, प्रत्यक्ष अनुभव असावयास हवा. सर्वज्ञान, सर्वव्यापकत्व आणि सर्वशक्तित्व हे केवळ जगन्नियंत्याचे लक्षण आहे.
यावर श्रीपाद म्हणाले, मी सर्वत्र स्थित असणारे आदितत्व आहे. त्या त्या प्रसंगानुसार त्या त्या ठिकाणी आवश्यकतेनुसार मी व्यक्त होती. साकार रूपात नसली तरी मी नाही असे होत नाही. जीवाच्या ठिकाणी मी अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय, आनंदमय कोशात स्थित असतो. माझ्या अस्तित्वामुळे या पंचकोशांचे सर्व कार्यकलाप होत असतात. मी विशिष्ट कोशात आहे अशी अनुभूती तुला दिली तर त्या कोशात मी असल्याची जाणीव होते. मी तुला माझा अनुभव दिला नाही याचा अर्थ मी तिथे नाही असा मात्र होत नाही. मी सर्वव्यापी आहे. सर्व ज्ञानविज्ञान माझ्या चरणाशी लीन आहेत. माझ्या केवळ संकल्पाने ही सर्व सृष्टी निर्माण झाली. मी सर्व शक्तिमान आहे. यात आश्चर्य काय आहे? यावर अपळराज शमी म्हणाले, बाळा, बालपणापासून तू म्हणजे आम्हाला एक कोडे आहेस. तू पुन्हा पुन्हा मी दत्तप्रभू, मी दत्तप्रभू असे म्हणतोस. नृसिंह सरस्वती या नावाने पुन्हा एकदा अवतरित होईन असे म्हणतोस. लोक तर कावळे आहेत. पीठिकापुरममधील ब्राह्मण तर नरक लोकातील लोखंडी कावळ्यांपेक्षा सुद्धा भयंकर आहेत. ते या सगळ्याला मनचांचल्य आणि बुद्धिस्पष्टता असे म्हणतात. आपण ब्राह्मण आहोत. आपण विधियुक्त धर्मकर्माने आचरण करणे चांगले आहे. याखेरीज तुला देवाचा अंश असलेला अवतारी पुरुष आहे असे म्हणणे म्हणजे केवळ अहंकाराने म्हणतो आहोत असे ते मानतात. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, तात, आपण सांगता ते मी अमान्य करीत नाही, परंतु खरे ते सांगितले पाहिजे ना. पंचभूताकडून
साक्ष देण्याची वेळ आल्यास मी दत्तप्रभू नाही असे सांगणे म्हणजे असत्य भाषणाचा दोष लागणार नाही का? नभीमंडळातील सूर्याला तू सूर्य नाहीस असे म्हटल्याने तो सूर्य नाही असे होईल का? सत्य देशकालाबाधित असते. आपल्या पीठिकापुरममधील ब्राह्मण स्वतः देहधारी मनुष्य समजून जसे मनुष्यत्वाचा अनुभव घेत आहेत, त्याप्रकारे मी सुद्धा सर्वज्ञत्व, सर्वशक्तित्व, सर्वांतर्यामित्व असलेला दत्त आहे. हे तत्व मी सारखे पदोपदी सर्वांच्या अनुभूतीस आणून देत आहे. युगामागून युगे जाऊ शकतात, अनेक जगत सृष्टीस्थिती लयाला जाऊ शकतात, परंतु साक्षात दत्तच असणारा मी दत्त नाही असे कसे होईल? यानंतर बापनार्युलू म्हणाले, श्रीपादा, जटाधारी दृष्टीआड झाल्यावर सुबय्याकडे असलेल्या 31 ताब्याच्या भाण्यापैकी एकच उरले. तू काही चमत्कार करून ते अदृश्य केलेस काय? यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, सर्व घटना काळाच्या कर्माच्या अनुसार कोणत्या तरी कारणाने पडत असतात. कारणाशिवाय कार्य होऊ शकत नाही, हा निसर्गाचा अनुलंघनीय नियम आहे. हे सुब्बया श्रेष्ठी पूर्वजन्मी जंगल प्रदेशातील दत्तपुजारी होते, परंतु जंगलामध्ये दत्तदर्शन क्वचितच पेत असत. त्यांच्यात स्त्री वासना अत्यंत प्रबळ होती. स्त्रीलोलोप असणारा हा पुजारी प्राचीन काळातील पूर्व परंपरेतील पूजेतील मोठी तांब्याची दत्तमूर्ती विकण्याच्या विचारात होता. त्याप्रमाणे एके दिवशी त्याने ती मूर्ती विकली व आलेले धन वाम मार्गाने खर्च केले. लोकांमध्ये मात्र श्री दत्ताची मूर्ती चोरीस गेल्याचे वर्तमान पसरविले.
जटाधारी बनून आलेला संन्याशी पूर्वीच्या जन्मात लौकिक व्यवहारात अडकलेला सोनार होता. त्याने धनाच्या आशेने त्या दत्तमूर्तीस वितळविले होते. या जन्मी तो जन्मदरिद्रीहून जन्माला आला. दत्तमूर्तीची पूजा अनेक वर्ष केल्याच्या पुण्याईने त्या पुजाड्यास श्रीमंत अशा श्रेष्ठीकुरात जन्म मिळाला. या दोघांनी ती मूर्ती वितळून त्याचे 32 तांब्याचे भांडे बनवून विक्रय केला होता. त्या सोनाराच्या घरी नरसिंहा देवाची आराधना करत असत. नरसिंह देवाच्या मूर्तीसमोर ही तांब्याची भांडी घडवली होती. दैवाच्या संकल्पाने नरसिंहाच्या अंशातरी अवताराच्या अंशाने त्या तांब्याच्या भांड्यात प्रवेश केला होता. या जन्मात पूर्वजन्माचे जाण होऊन त्या सोनाराने माझी अनन्य भक्तिभावाने सेवा केली. त्याची दारिद्र्य दूर करण्यासाठी त्याने मनापासून माझी प्रार्थना केली. मी प्रसन्न होऊन दर्शन दिले आणि पीठिकापूर येऊन माझ्या हातून तांब्याच्या भांड्यांचा स्वीकार करण्यास सांगितले होते. तसेच 10 वराह श्रेष्ठीला देऊन मला बंधमुक्त कर असे सांगितले होते. तो तसे करून धन्य झाला. त्याची आर्थिक समस्या दूर होण्याचा त्याला मी आशीर्वाद दिला होता. त्याच्या देणेदारांचा त्रास चुकविण्यासाठी त्याने जटाधारी संन्याशाचा वेश घेतला होता. मला जटाधारीबद्दल सर्वच माहिती आहे ना? हा सुब्बया श्रेष्ठी आमच्या कुटुंबाकडून खोटेपणाने 10 वराह वसूल करून घेणार होता. त्याला 10 वराह मिळतील अशी व्यवस्था मी केली, परंतु याच्या बदल्यात त्याचे सर्व पुण्यफळं नष्ट झाले. हे सुब्बया, चिंतामणीबरोबर तू केलेले तुझे सर्व शृंगार चाळे मला माहीत आहेत. तुझी कथा माझ्या कथामृतात हास्यास्पद होईल. तू झोळी पेऊन लहान मुलांना लागणारे खाण्याचे पदार्थ विकून आपला उदरनिर्वाह चालवशील. तुझ्याकडून घेतलेल्या पैशांनी माझ्या मातापित्याने त्यांच्या नातेवाईकांच्या भोजनाची व्यवस्था केली होती. तुझ्यापेक्षा जास्त मला वाण्याचा हिशोब समजतो. जेवणातील वरण भाल आणि दोडक्याची भाजी करण्यातच तुझे पैसे संपून गेले होते. बाकीच्या खर्चासाठी माझ्या वडिलांच्या कष्टाचे पैसे खर्च झाले होते. तुला अन्नान्न दशा आली म्हणजे तुझ्याकडे असलेल्या तांब्याच्या पात्रातून तुला पाणी, वरण भात व दोडक्यास प्राप्त होतील. ते तू खाऊन इतरांना खाऊ घालण्या इतपतच मिळतील, असे श्रीपाद प्रभू तीव्रतेने म्हणाले. श्रीपाद प्रभूंचे मुखमंडल दिव्य, प्रखर, तेजस्वी असे दिसत होते. त्यांचे डोळे अग्नीच्या गोळ्याप्रमाणे लाल दिसत होते. ते पुढे म्हणाले, हे सुब्बया श्रेष्ठी, आज रात्री तुझ्या घराच्या दक्षिण दरवाजाजवळ एक म्हैस येईल. तुझा अंतकाळ जवळ आल्याचे तुझ्या कळावे यासाठी यमधर्मराजाने पाठवलेला तो निरोप आहे. मी तुझ्यावर एक अनुग्रह करीत आहे. तू स्वतःच्या हाताने स्वयंपाक करून दोडक्याचे वरण आणि भात त्या म्हशीला खाऊ घाल. त्या म्हशीची ही एकच इच्छा तू पूर्ण कर. ते अन्न खाल्ल्यावर तुझ्याऐवजी ती म्हैस मरून जाईल, परंतु त्या क्षणापासून तू खूप गरीब होत जाशील. तू झोळी पेऊन मी सांगितलेले काम कर. त्यानंतर तुझी अन्नान्न दशा झाल्यावर मी अनुग्रह केलेल्या तांब्याच्या भांड्याचा तुला उपयोग होईल, असे कडक शब्दात श्रीपाद प्रभू म्हणाले. त्यावेळी व्यंकटाप्पा श्रेष्ठी रागात असलेल्या श्रीपादांना पाहून भयभीत झाले. त्यांनी श्रीपादांना असे रागात आलेले कधी पाहिले नव्हते. तेव्हा श्रीपाद म्हणाले,
आजोबा, घाबरलात का? मी नरसिंहमूर्तीच आहे. तुम्हाला वर देऊन तुमच्यावर कृपा करीत आहे. वाणी कुलातील लोकांना शाप देन असे आपणास वाटले काय? माझी बहीण वासेबानीने तिच्या कुलातील लोकांना त्याच्या सौंदर्यात थोडी त्रुटी असण्याचा शाप दिला होता. मी श्रीपाद त्याच तत्वाचा. सर्व वाणी निर्धन होतील असा शाप देन अशी मला भीती वाटली काय?
आपणास भीती वाटली काय? आपण घाबरू नका. दैवाला जातकुळ असे काही नसते. तसेच भवलांना सुद्धा जातीकुल नसते. आर्यवैश्यांचा आणि माझा अनुबंध फार जुना आहे. वापनाऱ्यापूर्वीचे लाभाद महर्षीच ना? बाण्यामध्ये लाभाद महर्षी गोत्र नष्ट झाले आहे. बापनाऱ्यांच्या सर्व वंशजांना अगदी कलियुगाच्या अंतापर्यंतच्या माझे आशीर्वाद आहेत. त्यांच्यावर माझा वरदहस्त सतत राहील. तुम्हाला दिलेली झोळी वेगळीच आहे. त्यात दत्तमिठाई भरून आहे. कितीही दिली तरी कमी होत नाही. परंतु ती कोणाला डोळ्यांनी दिसणारी नाही. नृसिंहांच्या 32 अवतारातील सर्व लक्षणे माझ्या ठाई विराजमान आहेत. वापनाऱ्यांच्या 33व्या पिढीमध्ये जागू शकते. आत्ताच काय घाई आहे? दैववशाने तुम्हाला लाभलेल्या या महापुण्यकाळातील प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करून घ्यावा. श्रीपाद प्रभूचे वैभव. माझ्यात अज्ञान जवळजवळ भरलेले आहे. श्रीपाद श्रीवल्लभ मी स्वतः श्रीकृष्ण आहे असे म्हणताना त्यावेळी सामान्य लोकांना ते हास्यास्पद वाटे. त्या अज्ञानातूनच मी प्रश्न केला, श्रीपाद, तू स्वतःला श्रीकृष्ण म्हणवतोस तर अष्टभार्यो 16 सहस्त्र गोपिकासुद्धा या अवतारात आहेत काय? यावर मंदहास्य करून श्रीपाद प्रभू म्हणाले, माझ्या अष्टविधा प्रकृतीच अष्टभार्या आहेत. ह्या माझ्या शरीरातून दशादिशांमध्ये शक्तिस्वरूप असणारी स्पंदने क्षणाक्षणाला प्रवर्तित होत आहेत. अशा प्रकारे प्रत्येक क्षणाला एका एका कलेमधून शरीर, मन आणि आत्मतत्वातून 10 गुणिले 10 गुणिले 10 1000 1000 स्पंदने प्रवर्तित होतात. या प्रकारे 16 कलांमधून एकूण 16,000 स्पंदने प्रवर्तित होतात. ह्याच माझ्या 16,000 गोपिका आहेत. पूर्वावतारात त्या सर्व कला मानव रूपात आविर्भूत झाल्या होत्या. ह्या अवतारात त्या सगळ्या निराकार रूपात स्पंदनशील आहेत. विविध देवतांद्वारे माझी पूजा आराधना करण्यात काही चूक नाही. ती माझीच आराधना आहे. माझ्यातील शिवस्वरूप, विष्णुरूप आणि ब्रह्मस्वरूपाची आराधना करता येते. ह्याप्रमाणे विविध देवतांमधील स्वरूपाची आराधना करू शकतात. वेगवेगळ्या साधना पद्धती साधकाच्या विविध साधना अवस्था, काल, कर्म, कारण या अनेक जीवाच्या अवस्थांवर प्रभाव टाकीत असतात. नृसिंहाती 33 रूपे. नृसिंह राजवमर्याला त्या रात्री नृसिंहाने 33 रूपात दर्शन दिले होते.
ती रूपे अशी: 1. कुंडपाद नृसिंहमूर्ती, 2. कोप नृसिंहमूर्ती, 3. दिव्य नृसिंहमूर्ती, 4. ब्रह्मांड नृसिंहमूर्ती, 5. समुद्र नृसिंहमूर्ती, 6. विश्वरूप नृसिंहमूर्ती, 7. वीर नृसिंहमूर्ती, 8. रौद्र नृसिंहमूर्ती, 9. पूच नृसिंहमूर्ती, 10. बिभित्स नृसिंहमूर्ती, 11. धूम नृसिंहमूर्ती, 12. वहिन नृसिंहमूर्ती, 13. व्याघ्र नृसिंहमूर्ती, 14. बिडाल नृसिंहमूर्ती, 15. भीम नृसिंहमूर्ती, 16. पाताळ नृसिंहमूर्ती, 17. आकाश नृसिंहमूर्ती, 18. वकन नृसिंहमूर्ती, 19. यज्ञ नृसिंहमूर्ती, 20. शंख नृसिंहमूर्ती, 21. सत्व नृसिंहमूर्ती, 22. अद्भुत नृसिंहमूर्ती, 23. वेग नृसिंहमूर्ती, 24. विदारण नृसिंहमूर्ती, 25. योगानंद नृसिंहमूर्ती, 26. लक्ष्मी नृसिंहमूर्ती, 27. भद्र नृसिंहमूर्ती, 28. राजनृसिंहमूर्ती, 29. वल्लभ नृसिंहमूर्ती. यानंतरच्या 30व्या नृसिंहमूर्ती म्हणून श्रीपाद वल्लभांना पाहिले. 31व्या अवतारात श्री नृसिंह सरस्वती अवतारात आणि 32व्या नृसिंहमूर्ती रूपात प्रज्ञापूरचे म्हणजेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ यांना पाहिले. श्रीनिवासांचा वृत्तांत. शकणमासामध्ये श्रवण नक्षत्रामध्ये द्वादशीच्या दिवशी सोमवारी सिद्धयोगावर श्री व्यंकटेश अच्चय रूपात प्रकट झाले. वैशाख शुद्ध दशमीला विलंबी नाम संवत्सरामध्ये त्यांनी कुबेराकडून धनसहाय्य घेऊन ऋणपत्र लिहून दिले. श्री पद्मावती देवी मृगशिरा नक्षत्रावर जन्मली तर श्रीनिवास श्रावण नक्षत्रावर अवतरले. वैशाख शुद्ध दशमीला उत्तरा फाल्गुनी नक्षत्रावर श्रीनिवासाचा पद्मावतीबरोबर विवाह संपन्न झाला. श्रीनिवास प्रभूसुद्धा भारद्वाज गोत्रामध्ये उतरले. पांडवांच्या वंशातील सुधंचाला नागकन्येद्वारे झालेला पुत्र आकाश महाराजाचा भाऊ तौडमाण. वसुधानो हा आकाश महाराजांचा मुलगा. श्रीनिवास प्रभूंनी अगस्त्य महर्षीच्या सल्ल्यानुसार अर्थराज्य तौडमाणाला दिले व अर्थराज्य वसुधानूला वाटून दिले. त्या रात्री त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंच्या दिव्य नामाचे संकीर्तन केले. दुसऱ्या दिवशी श्रीपादांच्या आश्चर्यकारक लीलांचे वर्णन सांगण्याचे आश्वासन देऊन सुब्बया श्रेष्ठींजवळ असलेल्या कुटीमध्ये शंकर भट्टास घेऊन गेले. त्या कुटीत 2 ताडपत्रीच्या चटया होत्या. 4 कुत्री त्या कुटीचे रक्षण करीत होते. श्रीपादांच्या स्मरणाने प्राप्त होणारे फळ. श्रीपाद प्रभूंच्या हृदयंगम लीलांचे केवळ स्मरण मात्राने अनेक जन्मातील साठलेल्या पापांचे राशी भस्म होऊन जातात. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. हा अध्याय येथे समाप्त झाला. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येक गावात श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो, हीच प्रभूचरणी प्रार्थना.